तर लोकसभा निवडणुकीसाठी भाजपनं आपली उमेदवारांची यादी जाहीर केली. यामध्ये भाजपनं उत्तर महाराष्ट्रातील 8 पैकी 5 मतदारसंघात उमेदवार जाहीर केले आहेत. महायुतीनं उमेदवारी जाहीर करण्यामध्ये आघाडी घेतलेली असताना मविआला मात्र आता उमेदवार मिळेना अशी स्थिती असल्याची सूत्रांची माहिती आहे. अनेक मतदारसंघांमध्ये मविआकडे उमेदवारच नसल्याची स्थिती निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी तुल्यबळ भाजप उमेदवारासमोर लढण्यास मविआचे कुणीही उमेदवार इच्छुक नसल्याची सूत्रांची माहिती आहे. आणि याविषयी आपण सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत आहेत. लक्ष्मण, आपण पाहतोय आज लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होणार आहेत. आचारसंहिता दुपारी 3 नंतर लागणार आहे. मात्र अजूनही महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा किंवा उमेदवारीबाबतचा तिढा सुटलेला नाहीये. त्यात अनेक भागामध्ये विशेषतः उत्तर महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर या भागामध्ये त्यांना उमेदवारच मिळत नाही अशी परिस्थिती महाविकास आघाडीसमोर निर्माण झाली आहे. भाजपसमोर उमेदवारी देण्यास उमेदवारच घाबरतायत का? काय नेमकं वातावरण आहे?
मनाली, उत्तर महाराष्ट्राची जर आपण परिस्थिती बघितली तर भारतीय जनता पार्टीने 8 जागांपैकी 6 जागांवरती आपले उमेदवार जाहीर केलेले आहे. जळगाव आणि नाशिक ह्या शिर्डी आणि नाशिक या 2 जागा वगळता इतर सगळ्या ठिकाणी भाजपनं आपले उमेदवार दिलेले आहे. मात्र या सगळ्या उमेदवारांच्या समोर महाविकास आघाडीला मात्र उमेदवार मिळत नाही आहे. नाशिकचा जर विचार केला तर नाशिकमध्ये हेमंत गोडसे जे आहे शिवसेनेचे, त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे. हेमंत गोडसेंच्या समोर शिवसेनेच्या अर्थात उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख विजय करंजकर यांना तयारी करायला लावलेली होती. मात्र विजय करंजकर हे तुल्यबळ नसल्यामुळे त्यांची उमेदवारी ऐनवेळी रद्द करण्याचा निर्णय देखील घेण्यात आला. मात्र त्या जागेवरती एक तुल्यबळ उमेदवार मिळत नसल्यामुळे पुन्हा एकदा ही लोकसभेची उमेदवारीची माळ जी आहे ती विजय करंजकरांच्या गळ्यात घालायची असा देखील प्रयत्न आहे. दुसरीकडे दिंडोरी लोकसभेमध्ये जर गेलं तर दिंडोरी लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीने भारती पवार यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. भारती पवारांच्या समोर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात शरद पवारांच्या गटाला उमेदवार मिळत नाही, त्यामुळे एक जिल्हा परिषद सदस्य असलेल्या भास्कर भगरेंना त्या ठिकाणून उमेदवारी जी आहे ती देऊ केलेली आहे. भास्कर भगरे देखील त्या ठिकाणी तुल्यबळ नाहीये, त्यामुळे ह्या जागेवर देखील दुसरा ताकदीचा उमेदवार त्यांना मिळत नाहीये. पुढे नंदुरबारमध्ये गेलं तर नंदुरबारमध्ये देखील तीच परिस्थिती आहे. हिना गावितांना भाजपनं उमेदवारी जाहीर केलेली आहे, मात्र हिना गावितांच्या समोर कोणी उभं राहायचं असा प्रश्न आहे. त्या ठिकाणी असलेले काँग्रेसचे विद्यमान आमदार केसी पाडवी यांना या ठिकाणून उमेदवारी करावी असा आग्रह काँग्रेसने केला, मात्र त्या ठिकाणी ते उमेदवारी करायला तयार नाही. तर धुळ्यामध्ये देखील तीच परिस्थिती आहे. धुळ्यामध्ये सुभाष भामरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे, मात्र सुभाष भामरे यांच्या विरोधामध्ये कोणी उमेदवारी करायची असा प्रश्न आहे. कुणाल पाटील त्या ठिकाणी काँग्रेसचे विद्यमान आमदार आहे, त्यांना त्या ठिकाणून काँग्रेसकडनं आग्रह केला जातोय की तुम्ही या ठिकाणून उमेदवारी करा. मात्र कुणाल पाटलांचं स्पष्ट म्हणणं आहे, जर धुळ्यामध्ये MIMनं जर उमेदवार उभा केला तर यामुळे मतांचं विभाजन होईल आणि त्याचा फटका थेट काँग्रेसला बसेल, त्यामुळे ते देखील या जागेवरती निवडणूक लढायला तयार नाही. त्यामुळे धुळ्यामध्ये देखील काँग्रेसला उमेदवार मिळत नाही अशी परिस्थिती आहे. पुढे जळगावला जर आपण गेलं तर जळगावमध्ये स्मिता पाटलांना भाजपनं उमेदवारी जाहीर केलेली आहे. स्मिता पाटलांच्या समोर कोण उमेदवार द्यायचा असा प्रश्न ठाकरे गटाच्या समोर आहे. ठाकरे गटाकडे देखील तुल्यबळ उमेदवार नाहीये, त्यामुळे काही दिवसांपूर्वी भाजपमधून आलेल्या ॲडव्होकेट पाटील यांना ही उमेदवारी देण्याचा विचार जो आहे तो ठाकरे गटाकडनं केला जातोय. ती देखील उमेदवार तुल्यबळ नसल्यामुळे ठाकरे गटासमोर अनेक प्रश्न आहेत. तर तिकडे रक्षा खडसे यांना रावेरमधून उमेदवारी देण्यात आलेली आहे. रावेरमधून रक्षा खडसेंना भाजपनं उमेदवारी जाहीर केल्यामुळे त्या ठिकाणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला नेमका या ठिकाणी उमेदवार कोण द्यायचा असा प्रश्न निर्माण झालेला आहे. सुरुवातीला त्यांनी एकनाथ खडसे यांना या ठिकाणून उमेदवारी देऊ केली, मात्र एकनाथ खडसेंनी स्पष्टपणे तब्येतीचं कारण दिलं, माझी प्रकृती बरी राहत नाही त्यामुळे मी लोकसभेची निवडणूक लढू शकत नाही असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर शरद पवारांनी त्या ठिकाणी रोहिणी खडसे यांना उमेदवारी करण्याचा आग्रह केला, मात्र रोहिणी खडसेंनी देखील या जागेवरती निवडणूक रक्षा खडसेंच्या विरोधात लढायला स्पष्टपणे नकार दिला. त्यामुळे एकदम स्पष्ट आहे की नाशिक, जळगाव, धुळे, नगर, नंदुरबार आणि रावेर, नगरमध्ये देखील तीच परिस्थिती होती. नगरमध्ये सुजय विखे पाटील यांच्या विरोधात तुल्यबळ उमेदवार नव्हता, मात्र ऐन वेळेवर आलेल्या निलेश लंकेंना राष्ट्रवादीने उमेदवारीची ऑफर केली, त्यामुळे तिथे कुठेतरी आता राष्ट्रवादीला उमेदवार मिळतोय अशी परिस्थिती आहे. त्यामुळे एकूण जर उत्तर महाराष्ट्राचा विचार जर केला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीकडे भाजपने दिलेल्या उमेदवारांच्या समोर तुल्यबळ उमेदवार नाहीये आणि त्यामुळे या ठिकाणी नेमके उमेदवार कोण उभे करायचे असा सगळा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झालेला आहे. दुसरीकडे राज्यामध्ये अनेक जागांवरतून खरं तर महाविकास आघाडीमध्ये ओढताना होताना पाहायला मिळते. अनेक ठिकाणी दावे केले जातात की ही जागा आम्हाला मिळावी, मात्र उत्तर महाराष्ट्रात अतिशय वेगळी परिस्थिती आहे.
अगदी बरोबर. आणि त्यामुळे आता लक्ष्मण पाहायचं आज जी बैठक आता होणार आहे महाविकास आघाडीची, यामध्ये उत्तर महाराष्ट्रामधल्या उमेदवारीबाबतचा जो प्रश्न आहे, जागांबद्दलचा प्रश्न आहे, तो तरी आज सुटणार का, यावर आपलं लक्ष असणार आहे. तुर्तास या माहितीसाठी धन्यवाद. तर आता आज दुपारी